नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला खूप सुंदर असं संक्रांतीचं युनिक वाण शिकवणार आहे. जर कुणाला बनवून पाहिजे असेल तर ते तुम्हाला बनवूनसुद्धा भेटेल बरं का. ऑर्डर तुम्ही देऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा फोन नंबर दिला आहे. तर आज मी तुम्हाला कात्री ठेवण्यासाठी एक बॉक्स शिकवणार आहे. त्याचं माप सांगते तुम्हाला मी. बघा, बारा इंच बाय साडेनऊ इंच, बारा बाय साडेनऊ इंचाचा एक चौकोन घेतला आहे आणि त्याच्या खालती मी कॅनव्हास लावून चारी बाजूने शिवून घेतलेला आहे. आता तुम्ही ह्याच्या मागे की नाही अशाच कलरचा अस्तर लावू शकता, पण मी काय केले की असाच कलरचं कापड मी ह्याच्या पाठीमागे शिवणार आहे. पाठीमागे म्हणजे कसं ते नीट बघा बरं का आता, कारण की दोन्ही बाजू मला सेम पाहिजे होत्या म्हणून. आता बघा, मी हे कापड घेतलेलं आहे आणि त्याची सरळ बाजू अशी ह्याच्यावर ठेवली, म्हणजे उलटी बाजू वरती आली पाहिजे आणि सरळ बाजू खालती आली पाहिजे. का ह्या दोन सरळ बाजू समोरासमोर आल्या पाहिजेत. नीट लक्ष द्या बरं का, कारण की आपल्याला हे उलट करायचं आहे. मग ह्या दोन सरळ बाजू समोरासमोर आल्या पाहिजेत. आता हे चारी बाजूने शिवायचे, फक्त एवढं जे अंतर आहे ना ते आपण शिवणार नाहीये, म्हणजे आपल्याला इथून सरळ करता येईल. ठीक आहे, चला तर मग आपण शिवून घेऊया. बघा, आता हे माझं शिवून झालेलं आहे आणि इथे थोडंसं मी उघडं ठेवलेलं, ओपन ठेवलेलं आहे, शिलाई मारलेली नाही आहे त्याला. आता तिथून आपण हे सरळ करूया. आता हे सगळे कोपरे आहेत ना नीट व्यवस्थित बाहेर काढायचे आहेत बरं का आपल्याला. तुम्ही म्हणजे पेन्सिलच्या साहाय्याने किंवा एखाद्या टोकदार वस्तूने काढू शकता. अशा पद्धतीने एकदम असं हे सगळे कोपरे बाहेर काढून घ्यायचेत. हो का, आता हे असं आपलं हा पीस तयार झाला आहे. आता ह्याला काय करायचं आहे, वरनं परत सगळ्या बाजूने दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हो का, हे असं आतमध्ये दुमडायचं आणि इथून पण अशी शिलाई मारून घ्यायची, सगळीकडनं शिलाई मारून घ्यायची चारी बाजूला. चला तर मग आपण शिलाई मारून घेऊया. हे बघा, आता अशा पद्धतीने माझी शिलाई मारून झालेली आहे. आता मी ह्याला कात्री ठेवण्यासाठी आकार कसा द्यायचा ते नीट बघा बरं का. ह्याच्यामध्ये आपण तीन प्रकारच्या कात्र्या ठेवू शकतो, एक लहान, मीडियम आणि मोठी साईज. आता मी दोन्ही बाजूनी सेम कापड लावल्यामुळं कुठून पण हे घेऊ शकते. हो का, आता हा जो बाग आहे ना साडेनऊ इंचाचा, तिथून तिथला एक कोपरा आपण इथे घ्यायचा आहे असा. हो का, म्हणजे असं शेवटच्या कोपऱ्यापर्यंत हो का असं त्रिकोण असं करून घ्यायचा आहे. म्हणजे आपण फुटाण्याला वगैरे कसं त्रिकोण असतो कोन तसा, किंवा मेहंदीचा कोन असतो त्याप्रमाणे. आता हा कोपरा घेऊन इथे ठेवायचा असा.
हो का, आता परत इकडचा कोपरा घ्यायचा आणि तो इथे घ्यायचा ह्याच्यावरती, अशा पद्धतीने. परत एकदा नीट बघा, हा कोपरा आहे ना तो इथे घ्यायचा असा आणि इथून सरळ असं त्रिकोण घ्यायचा आहे, मेहंदीच्या कोनासारखा त्रिकोण घ्यायचा आहे. बघा, आणि हा जो कोपरा आहे तो इकडे घ्यायचा, म्हणजे आपला असा त्रिकोण तयार होईल. आणि हा कोपरा ह्याच्यावर घ्यायचा आहे. म्हणजे आता तीन कप्पे आपले तयार होतात, म्हणजे तीन साईजचे आपण कात सीझर ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. आता इकडच्या बाजूने आणि ह्या बाजूने शिलाई मारायची आहे. ह्या का ह्या बाजूने आणि ह्या बाजूने दोन बाजूने शिलाई मारायची. आता हे मी भिंतीला अडकवण्यासाठी याला एक छोटंसं हँडल पण केलेलं आहे. त्याचं माप सांगते मी तुम्हाला. आता त्याचं माप आहे पाच इंच, पाच बाय अर्धा इंचाचा. तर ते हका हे अशा पद्धतीने ठेवून हे का ते कोपऱ्यावर ठेवायचं आहे का, आणि ते शिलाई मारून घ्यायची आहे. चला तर मग आता आपण शिवून घेऊया. आता मी ह्याला कडेने लेस पण लावणार आहे बरं का, तुम्हाला ऑप्शन आहे लेस लावायची की नाही. हो का, आता अशा पद्धतीने माझं शिवून झाले आणि लेस पण लावले, त्याच्यामुळे खूप सुरेख असं हे दिसतं. तुम्हाला जर संक्रांतीला वगैरे द्यायला खूप सुंदर असं हे वाण आहे. आपण कात्रे इकडे तिकडे कुठेही ठेवतो ना, तर ह्याच्यामध्ये तीन कात्रे एकदम व्यवस्थित सेफमध्ये राहतात. आता मी तुम्हाला ठेवून दाखवते माझी ही मोठी कात्री आहे आणि ही मीड मीडियम साईजची आणि स्मॉल ही ते स्मॉल साईजची कात्री तुम्ही ठेवू शकता. कसा वाटला व्हिडिओ मग आवडला ना? चला तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर मी तुम्हाला हे बनवून देऊ देईल. धन्यवाद.